नमस्कार मित्रांनो, आज आपण कोर्टाची पायरी या सदरामध्ये फिर्याद देताना घ्यायची काळजी, पोलीस तक्रार या संदर्भात काही बोलणार आहोत. मुळात लक्षात घ्या की आता भारतीय फौजदारी कायदे बदललेले आहेत. त्यामध्ये काळानुरूप काही बदल केलेले आहेत. तुम्हाला आता फिर्याद तुमच्या मोबाईलवरून ऑनलाईन भारतातून कुठूनही करता येऊ शकते. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर तुमच्यावर जो अन्याय झाला आहे, तुमच्या संदर्भात, तुमच्या मिळकतीच्या संदर्भात ज्याने कोणी गुन्हा केलेला आहे, अपराध केलेला आहे, तो अपराध सौम्य प्रकारचा आहे की गंभीर प्रकारचा आहे याची जाणीव तुम्हाला झालेली असते. आणि मग ती फिर्याद देताना एकतर तुम्ही लेखी स्वरूपात देता, प्रत्यक्ष पोलीस स्टेशनला जाऊन देता, जिथे आता सीसीटीव्हीची सोय करण्यात आलेली आहे. अनेक पोलीस स्टेशनला सुविधा केंद्र आहेत. पोलीस स्टेशनच्या आसपास किंवा न्यायालयाच्या आसपास ही सुविधा केंद्र खाजगीरित्या देखील चालवली जातात, जिथे तुम्हाला आवश्यक ते मार्गदर्शन मिळू शकते. शासनाच्या आणि पोलीस खात्याच्या अनेक प्रयत्नातून तुम्हाला याबाबत अवगत केलं जातं. तुमच्या जवळचे वकील मित्र असतील, सहकारी असतील, ते तुम्हाला मार्गदर्शन करत असतात. मग ऑनलाईन फिर्याद की ऑफलाईन फिर्याद यातला पर्याय तुम्ही निवडता. ऑनलाईन फिर्याद दिली तरी ठराविक काळामध्ये तुम्हाला संबंधित पोलीस स्टेशनला, ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये हा गुन्हा घडलेला आहे तिथे जाऊन जबाब द्यावा लागतो, फिर्यादीची खात्री करून द्यावी लागते. पोलिसांच्या जबाबदाऱ्या त्याच आहेत. एखादी तक्रार आल्यानंतर ती दखलपात्र आहे की अदखलपात्र आहे, म्हणजेच कॉग्निजेबल आहे की नॉन कॉग्निजेबल आहे, यावरून फिर्याद नोंदवायची, गुन्हा नोंदवायचा की एन सी नोंदवायची, अदखलपात्र नोंद करायची, ही जबाबदारी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांची असते. प्रत्येक पोलीस स्टेशनला असा अधिकारी सतत कार्यरत असतो. तिथे स्टेशन डायरी असते. पोलीस स्टेशनमधील महत्वाच्या घटनांची नोंद तिथे होत असते. एन सी रजिस्टर असतं.
आणि हा जो कोण स्टेशन ऑफिसर असतो त्यांनी तुम्हाला मदत करणं अपेक्षित असतं. मित्रांनो, होतं काय, तुम्ही अनेक सल्ले घेत बसता आणि त्यात महत्वाचा वेळ निघून जातो. कायद्याला गुन्ह्याची फिर्याद ही फिर्यादीनी म्हणजेच अन्यायग्रस्तांनी किंवा माहितगारांनी शक्य तितक्या लवकर देणं अपेक्षित असतं. हा जो फिर्याद देण्यास वेळ होतो त्याचा गंभीर परिणाम पुढे खटल्यावर होतो आणि संशयाचा फायदा आरोपींना मिळतो. कारण दरम्यानच्या काळात तुम्ही कुणाच्या सल्ल्यावरून, राजकीय दबावावरून कुणाला तरी गुंतवण्यासाठी, खोटे प्रयत्न करण्यासाठी अतिरंजित फिर्याद देण्याचा प्रयत्न करता असा संशय निर्माण होतो. त्यामुळे फिर्याद शक्य तितक्या लवकर स्पष्ट शब्दात द्यावी. तुमचा नाव, व्यवसाय, पत्ता, संपर्काचा नंबर त्यात असावा. घटना काय घडली, कशी घडली, का घडली, घटनेमागचं कारण काय, घटना कोणी घडवली, अपराध कोणी केला, प्रत्यक्ष अपराध करायला कोण होते, तुम्ही प्रत्यक्षदर्शी साक्षीदार नसाल तर तुमचा कोणावर संशय आहे का, घटनेबाबतची वस्तुस्थिती तुम्हाला काय माहिती आहे, याची थोडक्यात स्पष्ट पण खरी हकीकत अपेक्षित असते. नेमकी इथेच माशी शिंकते. मग फिर्यादीनंतर पुरवणी जबाब देण्याची नामुष्की येते. त्यात वावगं असं काहीच नाही, पण फिर्याद जर स्वयंस्पष्ट असेल, थोडक्यात पण महत्वाच्या स्पष्ट घटना आल्या असतील, जर तुम्ही एखादी फौजदारी घटना बघितली असाल, आरोपी ओळखीचे असतील तर ठीक, आरोपी किंवा अपराधी हे ओळखीचे नसतील तर त्यांचे साधारण वर्णन, उंची, रंग, त्यांचे चेहऱ्याचं स्वरूप, कपड्याचं वर्णन हे तुम्ही सांगू शकता. गाडी नंबर बघितला असेल तर तो सांगू शकता. इथे सर्वात महत्वाचं लक्षात घ्या, फिर्याद म्हणजे संपूर्ण घटनेचा एन्सायक्लोपीडिया नाही. सविस्तरपणे घटना देण्याची तुम्हाला गरज नाही, तर फक्त to put law in motion, law set in motion.
कायद्याची कार्यवाही सुरू व्हावी म्हणून तुम्ही मदत करत असता. त्यामुळे तुम्ही दिलेली फोनवरची फिर्याद ती जर लिहून घेतली असेल, परिपूर्ण माहिती त्याच्यात पुरेशी असेल तरी सुद्धा पोलीस तपास सुरू होऊ शकतो. हा पोलीस तपास सुरू होण्यासाठी जी प्रथम खबर तुम्ही देता पोलीस स्टेशनला त्याला आपण फिर्याद म्हणतो. त्यामुळे फिर्याद लवकरात लवकर पण स्पष्ट देणं, ती लेखी स्वरूपात असणं, फिर्याद देणाऱ्याची त्याच्यावर सही असणं हे सर्व अपेक्षित आहे. आता ऑनलाईन फिर्यादमध्ये डिजिटल सिग्नेचर जरी शक्य असेल तरी प्रत्येक वेळेला ते असेलच असं नाही. म्हणून सुद्धा घटनेची खातरजमा होण्यासाठी, तुमची स्वतःची खातरजमा होण्यासाठी आणि पुढील कार्यवाही सुरू होण्यासाठी तुमचा ॲडिशनल जबाब, पुरवणी जबाब घेण्यासाठी आणि फिर्यादीची कायदेशीर पूर्तता करण्यासाठी तुम्हाला संबंधित पोलीस स्टेशनला जावं लागतं. एका पोलीस स्टेशनला फिर्याद देऊन ती घटना जर दुसऱ्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली असेल, अधिकार क्षेत्र जर दुसऱ्या पोलीस स्टेशनचं असेल तर झिरो एफ I आरने ती हस्तांतरित सुद्धा होऊ शकते. मुळात काही काळजी घ्यायचं आहे ती जास्त महत्वाची आहे. फिर्याद अतिरंजित असू नये, फिर्याद सत्यापासून दूर जाणारी असू नये. उगाच कोणाला तरी गुंतवायचं आहे, राजकीय वैमनस्य काढायचं आहे किंवा एक आरोपी बरोबर आणखीन चार आरोपी गुंतवायचे आहेत, संपूर्ण कुटुंबाला त्रास द्यायचा आहे, या उद्देशाने ती फिर्याद नसावी. जे बघितलंय, जेवढं बघितलंय तेवढंच त्यास असावं. घटनेची वेळ ही सर्वात महत्वाची आहे. फिर्यादीचं स्वरूप काय असावं हे पोलीस सांगतायत म्हणून, कोणतरी भेंडीखालचा बॅरिस्टर सांगतोय म्हणून, अतिरिक्त सल्लागार, राजकीय दूत, पोलीस मित्र सांगतायत म्हणून खोटी फिर्याद देऊ नये हे आपल्याला अपेक्षित आहे. जर अशी थोडक्यात फिर्याद असेल आणि पोलीस प्रामाणिकपणे तपास करत असतील, योग्य गुन्ह्यांची नोंद होत असेल, जे गुन्हे प्रत्यक्ष घडलेत किंवा घडले आहेत असं वाटतंय तेवढेच सेक्शन लावले असतील तर तपास योग्य पद्धतीने होतो, योग्य मार्गाने होतो, योग्य ते आरोपच सिद्ध होऊ शकतात. योग्य ते आरोपी ज्यांनी खरंच घटना घडवलेली आहे, जे खरंच अपराधी आहेत, जे दोषी सिद्ध होणे शक्य आहे त्यांना योग्य ती शिक्षा होऊ शकते.
तपास योग्य मार्गाने थोडक्यात झाला, दोषारोपपत्र चांगलं बनवता येतं, मुदतीमध्ये तपास करता येतो आणि आवश्यक ते पुरावे कोर्टासमोर ठेवून प्रत्यक्षदर्शी पुरावे, सकृतदर्शनी परिस्थितीजन्य पुरावे, शास्त्रीय पुरावे, मोबाईल, सीसीटीव्ही सारखे अतिरिक्त पुरावे, सीडीआरचे रिपोर्ट, सीए रिपोर्ट, त्यावेळी भौगोलिक परिस्थिती कशी होती त्या संदर्भातले पुरावे, नकाशे, स्पॉट पंचनामा, पोलीस कस्टडीमध्ये आरोपींनी काढून दिलेल्या वस्तू म्हणजे स्वेच्छा निवेदन आहे. या सगळ्या पुराव्याच्या आधारे लवकरात लवकर खटला चालू शकतो. आज सामान्य जनतेला आपण दिलेली फिर्याद ही योग्य प्रकारे सिद्ध व्हावी, आपण दिलेल्या फिर्यादीनुसार प्रामाणिकपणे पोलिसांनी तपास करावा, ज्यांनी खरंच अपराध केलाय त्यांच्याविरुद्ध लवकरात लवकर खटला चालून योग्य ती शिक्षा न्यायालयाने द्यावी, हेच अपेक्षित. त्यामुळे फिर्याद देताना मित्रांना घेऊन जाणं, पोलीस मित्रांना घेऊन जाणं, पोलिसांचा अतिरिक्त सल्ला घेऊन आपण सांगत असलेल्या घटनेमध्ये, कथनामध्ये उगाच मोडतोड करून, फेरफार करून घटना अतिरंजित करणं, अतिगांभीर्य करणं, जखमेचे स्वरूप वाढवून सांगणं, जखमा कुठे झाल्या त्या न सांगता अतिरिक्तपणे जखमा असल्याचं बहाणा करणं, कारण नसताना सरकारी हॉस्पिटलमधनं खाजगी हॉस्पिटलला ऍडमिट होणं आणि खाजगी हॉस्पिटलच्या मदतीने अतिरंजित मेडिकल सर्टिफिकेट मिळवणं, अनावश्यक औषधोपचार मिळवणं, कारण नसताना ऍडमिट राहून घटनेचे गांभीर्य वाढवणं, म्हणजेच गुन्ह्यातल्या कलमांचं स्वरूप वाढवण्यासाठी पोलीस यंत्रणेला मदत करणं, संगनमत करणं हे कायद्याला मंजूर नाही. आणि तुम्ही कितीही प्रयत्न केलेत, पोलिसांनी कितीही चातुर्य दाखवलं, त्यांच्या भाषेत चार्जशीट कितीही फिट केली, तरी जेव्हा प्रत्यक्ष खटले चालतात तेव्हा हे सगळं उघड होतं. चाणाक्ष वकील असतील, प्रामाणिक सरकारी वकील असतील, अनुभवी आणि चाणाक्ष जज असतील तर त्यांना या घटनेतला फोलपणा दिसून येतो. फिर्याद तुमची कशी अतिरंजित आहे, कशी अविश्वासू आहे, उशिराने का दिली, फिर्याद देताना फिर्यादीचा मोटिव्ह काय होता.
हे सर्व पाहिलं जातं. शत्रुत्व हे दुधारी शस्त्र आहे. ते जसं फिर्यादीच्या विरुद्ध सुद्धा वापरता येतं, साक्षीदारांच्या विरुद्ध वापरता येतं, तसं आरोपींच्या विरुद्ध सुद्धा वापरता येतं. त्याचा दोन्ही बाजूनी विचार करता येतो आणि शेवटी बेनिफिट ऑफ डाऊट हा देऊन आरोपींना सोडवलं जातं. आणि मग आपले आप्तस्वकीयांनी मार खाऊन सुद्धा, आपल्यावर अन्याय होऊन सुद्धा आपल्याला वाटत असतं की आपण फिर्याद योग्य दिली आणि मग आपण इतर यंत्रणेवर दोष देणं, न्यायसंस्थेवर दोष देणं हे कुठेतरी आता थांबलं पाहिजे. त्यामुळे सर्वच जण जे सांगतात की फिर्याद आटोपशीर असावी, ती वेळेत असावी, शक्य तितक्या लवकर असावी आणि जे घडलंय तेवढंच सिद्ध करायचा प्रयत्न करावा. असं जर झालं, साक्षीदार प्रामाणिक राहिले, यंत्रणा प्रामाणिक राहिली, आटोपशीर तपास झाला तर अनेक गुन्ह्यात आवश्यक तेवढीच शिक्षा होईल, अपराधांना शिक्षा होईल, फिर्यादीला न्याय मिळेल. मित्रांनो, फिर्याद नेमकी कोणत्या शब्दात द्यावी यासाठी काहीही नियमावली नाही. तुमच्या समोर बसलेला पोलीस रायटर जो असतो तो त्याचे अकलेचे तारे किती ही तोडत असेल तरी सुद्धा तुम्ही सुद्धा ठणकावून सांगितलं पाहिजे की घटना अशी घडले आणि मला एवढीच घटना माहिती आहे, मी एवढ्याच घटनेचा प्रामाणिक साक्षीदार आहे, तेवढंच फिर्यादीत लिहून घ्या. फिर्याद लिहून झाल्यानंतर पूर्ण वाचून घ्या, त्यातलं गांभीर्य समजून घ्या, त्यात जर काही चुकीचं असेल तर आधीच बदलायला लावा आणि मगच फिर्यादी म्हणून त्या फिर्यादीवर सही करा. यश फिर्यादीला नक्की मिळेल, अपराधांना शिक्षा नक्की होईल आणि अन्यायग्रस्तांना योग्य न्याय मिळेल. आज आपण इथेच थांबूया. असेच छोटे छोटे व्हिडिओ छोट्या छोट्या प्रकरणांवर, छोट्या छोट्या कारणांसाठी नवीन वकिलांनी, कायद्यामध्ये रुची असणाऱ्या लोकांनी बघणं आवश्यक आहे. म्हणून हा प्रामाणिक प्रयत्न आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.